शेतकरी मित्रांनो, आपण आता भरविरी खुर्दमध्ये आहोत आणि मी Devram Gawari. आपण पाहतात Devram Gawari शेती टेक्निक. आपण ज्या प्लॉटमध्ये आहोत उभा, हा प्लॉट आहे भरविरी खुर्दमधला आणि हे प्लॉटचे शेतकरी. सांगा, नाव सांगा तुमचं काय?
ज्ञानेश्वर गोपा टोचे, भरवीर खुर्द.
ज्ञानेश्वर गोपा टोचे, भरवीर खुर्दमधले शेतकरी आहेत. भेंडीबद्दल आहे ना थोडी माहिती जाणून घेऊ नाही का. टोचे साहेब, तुम्ही आता ही भेंडी जी लावली ही कोणती व्हरायटी आहे?
ही टकाटक अंकुर कंपनी.
टकाटक अंकुर कंपनीची.
हो.
लागवड किती दिवस झाले आता?
हो, लागवड 2 महिने झाले.
2 महिन्यात आता तुमची भेंडी चालू झाली. किती तोडे झालेत?
आता तिसरा तोडा आहे.
म्हणजे साधारण लागवडीपासून तिसरा तोडा. आता तोडा किती दिवसानं करता?
तोडा आम्ही 2 तोडे आता चौथ्या दिवशी केलेले आहे.
हां.
मग आता इडून पुढं दिसाड तोडा करायचा.
अच्छा. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला जी ही भेंडी आहे ही कोणती अंकुर कंपनीची?
अंकुर.
अंकुर कंपनीची टाकाटक भेंडी आहे. तर यांनी पॉलिथिन वापरून बेडवरती लावलेली आहे. आता जवळजवळ अर्धा अर्धा फुटाची साईज झालेली आहे आणि 1 1 2 3 4 5 6 7 8 8 पेरे आहे ती. प्रत्येक 1.5 इंचाचा आहे आणि 1.5 इंचावरतीच लगेच भेंडी आहे. तर ही व्हरायटी आपल्याला एकदम सुंदर वाटली. जर समजा आपल्याला जर लागवड करायची असली तर भाऊंचा नंबर आपण स्क्रीनवर देणार आहोत. तुम्हाला माहिती लागली तर तुम्ही फोन करून विचारा. आणि एकच नंबर प्लॉट बनवलेला आहे. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
95 45 86 47 84.
किती गुंठ्यामध्ये आहे प्लॉट?
15 गुंठे.
15 गुंठे भेंडी लागवड.
हो, 15 गुंठे.
तर शेतकरी मित्रांनो, हा आहे भेंडी लागवडीचा प्लॉट. हा 15 गुंठ्याचा आहे. आता संध्याकाळचे
5,
4-5 वाजलेच असतील, 5 वाजलेत. गप्पा झाल्यानंतर आम्ही या प्लॉटला भेट दिले मित्रांनो.
6 वाजलेले.
6 वाजलेले आहेत आता. तर प्लॉट पाहून खूप भारी वाटलं. तर म्हटलं चला आपल्या शेतकऱ्यांसोबत शेअर करू नाही का, म्हणून आपण हा व्हिडिओ बनवला. तुम्हाला कसा वाटला मित्रांनो, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. अजून तुम्ही शेतात काय लागवड केली?
टमाटा लावलेला आहे.
चला आपण टमाटे पाहायला जाऊ मग.
चला.
टमाट्याचा प्लॉट किती दिवसात झाला?
25 दिवसाचा झाला.
कोणती व्हरायटी?
ही अथर्व.
अथर्व.
हा.
आता खताचे नियोजन वगैरे?
अजून लिक्विड खतच चालू आहे.
हा का?
1261 चालू आहे, 1340 चालू आहे.
किती गुंठ्यात आहे हा प्लॉट?
हा प्लॉट 10 गुंठ्यामध्ये.